सिडको N2 परिसरात मागील अनेक दिवसांपासून नवीन पाणी पुरवठा योजनेअंतर्गत खासगी एजन्सी मार्फत जलवाहिनी टाकण्यासाठी रस्ते खोदून ठेवल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असून याविषयी संबंधित अधिकारी प्रतिसाद देत नसल्याने कंटाळून माजी नगरसेवक दामू अण्णा शिंदे यांनी गरवारे मैदानजवळ आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
शहरात नवीन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जलवाहिनी आणि इतर काम करण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून खाजगी एजन्सी GVPR कंपनीला कंत्राट दिले. यानुसार पैठण ते नक्षत्रवाडी मुख्य जलवाहिनी, जलकुंभ जलशुद्धीकरण केंद्रसह शहरातील अंतर्गत जलवाहिनी टाकण्याचा ठेका दिलाय. यासाठी कंपनीकडून शहरभरात विविध ठिकाणी पाईपलाईनचं काम सुरू आहे. CIDCO N2 ST colony, Thackeray Nagar आदी परिसरात सुद्धा नवीन पुरवठा योजनेअंतर्गत जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे. परंतु हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असून पाईपलाईनसाठी अनेक भागात रस्त्यावर खड्डे खोदून ठेवले असून हे खड्डे धोकादायक बनले आहेत. अनेक दिवस तसाच रस्ता खोदून ठेवला असल्याने नागरिक त्यात पडून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असल्याने याविषयी संबंधित ठेकेदाराला सांगून सुद्धा ते दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांचा रोष वाढतोय. यासोबत जलवाहिनीचे संथ गतीने काम सुरू असल्याने परिसरात अनियमित पाणी पुरवठा होतोय. तक्रार करून देखील कंपनीचे अधिकारी फोन घेत नसल्याने संतप्त नागरिक आणि माजी नगरसेवक दामू अण्णा शिंदे यांनी गुरुवारी गरवारे मैदान जवळील GVPR कंपनीच्या पार्किंगमधील गाड्या अडवून टायर जाळून तीव्र आंदोलन सुरू केले. यावर अधिकारी येत नसल्याने त्यांनी अंगावर डिझेल घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. तात्काळ उपस्थित नागरिक कर्मचाऱ्यांनी शिंदे यांना रोखले. यानंतर कंपनी अधिकाऱ्याकडून तात्काळ लेखी आश्वासन देण्यात आले. त्वरित काम सुरू करेपर्यंत इथून जाणार नसल्याचा पवित्रा दामू अण्णा यांनी घेतला. यानंतर परिसरात कंपनीकडून काम सुरू करण्यासाठी पथक रवाना झाले. याविषयी अधिक माहिती MCN न्यूजशी बोलताना माजी नगरसेवक दामू अण्णा शिंदे यांनी दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून व MGP आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जे या शहरात पाणी पुरवठा लाईन जी चालू आहे, परंतु GVPR जी कंपनी आहे हैदराबाद स्थित, ह्या कंपनीचा या शहरामध्ये ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारे कुठलाही अधिकारी बसत नाही. आम्ही ऑफिसला गेलो तर केव्हाही टाळा असतं आणि एखाद्या वेळेस गेलो तर एखादा शिपाई वगैरे भेटतो आणि अधिकारी जवळजवळ 6 महिन्यापासून कोणीच फोन उचलत नाही. यांचे कामावर ज्यांना कुठल्याही प्रकारचा तांत्रिक अनुभव नाही असे जे यांचे उपलब्ध होतात, त्यांना पाईपला जर एखादं कुठं लिकेज झालं तर ते लिकेज काढायला 10-10 दिवस लागतात. अगोदरच पाणी 7-8 दिवसाला शहरात येतं आणि त्यांचं 7-8 दिवस लिकेज न काढल्यामुळं 15-15 दिवसाला वाढत टप्पे होऊ लागले. आणि प्रत्येक ठिकाणी यांनी खड्डे खोदून ठेवलेले, कुठल्याही प्रकारची कोणत्याही कॉलनीची लाईन ही पूर्ण केलेली नाही, सगळी अपूर्ण ठेवलेली आहे. आणि जिथं जिथं खोदकाम झालं तर 8-9 महिन्यापासून तिथं दुरुस्ती नाही आहे, प्युअर ब्लॉक नाही, सिमेंट कॉन्क्रीट नाही आहे.
आणि कुठं असे धोकादायक खड्डे की त्यात जर माणूस पडला रात्री अपरात्री तर तो जागेवरच मरू शकतो. आपलं परिस्थिती बघा की सानिया मोटर समोर यांनी एक 9 महिन्यापासून खड्डा खोदून ठेवलेला आहे. तो साधारण 15 बाय 15 तरी असेल. त्यात आतापर्यंत आम्ही 4-5 लोक खाली पडलेले काढले. दुर्दैवानं एखादा व्यक्ती जर त्या खड्ड्यात पडला आणि डोक्याला मार लागला तर तो जागेवर मरू शकतो. परंतु कोणाची असे जास्त घटना घडली नाही, पण मोठी घटना व्हायला काही वेळ लागणार नाही. आम्ही वारंवार अधिकाऱ्याला फोन करतोय, कुठलाही अधिकारी, मग तो येडके साहेब असो, खलील असो, अग्रवाल असो किंवा कोळे असो, कोणीही फोन घेत नाही. मग आम्ही जायचं कुठं? आम्ही कंटाळून कंटाळून आज ही असं धारणा धरली की आज यांना कुठंतरी यांची वाहनं सकाळपासून थांबवले तर हे कोणतरी अधिकारी जागं होईल. आणि आज मी तर अंगावर डिझेल सध्या मी 10 लिटर टाकलेलं आहे, पण या कार्यकर्त्यांनी मला ते जळण्यापासून वाचवलं, नाहीतर मी आज स्वतःला जाळून घेणार होतो. हे एखादा बळी घेतल्याशिवाय नगरसेवकाचा ही कंपनी शुद्धीवर येणार नाही. म्हणून म्हणलं नागरिकासाठी, या शहरासाठी आपला बळी गेला चालेल, परंतु कुठंतरी काम चालू होईल. कुठंतरी आमचे दोशी साहेब आले आणि त्यांनी कुठं थातूर मातूर मला लिहून दिलं, पण मला काही विश्वास नाही हे लोकं काम करतील म्हणून. 12 महिन्यापासून जर नाही काय करत तर 8 दिवसात तर होणार नाही. दुसरी अशी वेळ यायला नाही पाहिजे. दुसरे साहेब, आज हे काम प्रत्यक्ष चालू झाल्यावरच मी इथून जाणार आहे. तुम्ही मला व्हिडिओ कॉल करा किंवा फोटो पाठवा, मी तेव्हा इथून हटणार नाही. तर मी इथं आज इथं रात्र का होत नाही, इथं थांबणार आहे मी आज. आणि जे काही या शहरात काम चालू आहे तुमच्या कंपनीचं, ते खूप बोगस काम आहे. चांगलं काम करा, लोकांना सुविधा द्या. कोणतंही विधायक काम जेव्हा आमचे आदरणीय नामदार मंत्री अतुल सावे साहेबांनी एवढा निधी आणला 2600 कोटी, पण त्या निधीचा दुरुपयोग तुम्ही करू लागले आणि जनता ही खुश व्हायला पाहिजेत, तर जनतेचा रोष आमच्यावर येऊ राहिला, म्हणून आम्हाला हे आंदोलन करणं आज भाग पडलं. याच्यापुढं चांगलं जर काम केलं नाही, आज मी जाळून घेण्याचा प्रयत्न केला, मी आता मला जाळून नाही घेणार, याच्यानंतर एखाद्या अधिकाऱ्याला त्यांचा आधी ऑफिस सगळं जाळून टाकील आणि जनतेसाठी जेलमध्ये जायला तयारी.
ठीक आहे.
नगरसेवक दामू आणा शिंदे यांनी हा जो आज आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे त्याबद्दल योग्य वाटत नाही आहे, पण त्यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्या त्यांच्या आजपासून चालू करू आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्यांनी जेवढे कामं सांगितलेले तसं त्यांना लिखित स्वरूपात दिलेलं आहे, ते सर्व कामं जे आहेत ते 8 दिवसामध्ये पूर्ण करू.
त्यांनी सांगितले की थातूर मातूर लिहून दिलं, माझा विश्वास नाही. आता यावर प्रशासन जागं होईल का, काय सांग?
ते आता इथं वेळेवरती जे कागद सापडला त्या कागदावर त्यांना आपण लिहून दिलेलं आहे आणि त्यांची जर मागणी असेल तर त्यांना कंपनीच्या लेटर पॅडवरही लिहून देऊ, काही अडचण नाही.